यार, जवळपास सगळ्या क्रिएटर्सचे बेस्ट म्युच्युअल फंड्स 2025चे व्हिडिओज बनवून झाले, अर्ध वर्ष संपलं, तर आता या व्हिडिओचं काय महत्त्व आहे, म्हणजे हेच विचार करता ना तुम्ही. तर वर्षाच्या सुरुवातीलाच मी ठरवलं होतं की माझ्याकडे खूप सॉलिड काही नसेल दाखवायला तोपर्यंत हा व्हिडिओ मी बनवणार नाही. मला व्हिडिओ फक्त व्ह्यूजसाठी बनवायचा नाहीये, तर मला तेव्हाच व्हिडिओ बनवायचे जेव्हा ते खरोखर तुमच्या उपयोगी ठरतील. आणि हा माझा वचन आहे. म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला प्रचंड स्पष्टता मिळेल. या विशेष व्हिडिओसाठी मी 7 महिने काम केले आणि ते काम तुम्हाला दिसेलच. या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक छान सरप्राईज आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. ओके, फंड्सची नावं पाहण्याआधी हे समजून घेऊया की bekifaayatiतला तुम्हाला म्युच्युअल फंड्सचा ज्ञान देण्याचा अधिकार का आहे, म्हणजेच का ऐकावी किंवा ऐकावं आमच्या शिफारसी. इथे दोन मुख्य मुद्दे आहेत. एक म्हणजे मला फक्त हे शेअर करायचं होतं की bekifaayati आता सेबी नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, त्यामुळे आम्हाला म्युच्युअल फंड्स विषयी अधिकृतपणे बोलण्याचा अधिकार आहे. दुसरं, bekifaayati ही भारतातली पहिली finance कंपनी म्हणू शकतात ज्यांनी म्युच्युअल फंडसाठी संपूर्ण डिटेल मॉडेल बनवलं आहे. या मॉडेलमध्ये आम्ही 1500पेक्षा जास्त फंड्सची तुलना केली आहे. Risk, returns, consistency, fund manager वगैरे वगैरेपेक्षा 50पेक्षा जास्त पॅरामीटर्सवर, आणि आम्ही सर्व कॅटेगरीजमध्ये सर्वोत्तम फंड्स शोधण्यासाठी एक सखोल मॉडेल तयार केलं आहे. या मॉडेलची थोडी झलक आता दाखवते, पण डिटेलमध्ये नंतर बोलूया. तर जसं तुम्ही पाहताय इथे खरंच 1534 फंड्सची तुलना केली आहे. 44 कॅटेगरीजमध्ये डेट, इक्विटी, गोल्ड इत्यादी आणि 50+ पॅरामीटर्सवर तुलना केली आहे. Risk, returns, fund manager, vintage, AUM विश्लेषण करता प्रॅक्टिकली प्रत्येक पॅरामीटर ज्यावर म्युच्युअल फंडचं विश्लेषण करता येतं आणि त्यावरून आम्ही सर्व कॅटेगरीजमधील सर्वोत्तम फंड्स निवडलेत. चला आता जर तुम्ही कन्व्हिन्स झालात की तुम्हाला आमचा सल्ला ऐकायला हवा तर पहिलं पाहूया best large cap funds. Large cap कॅटेगरीतले top 7 ते 8 फंड्स, यामध्ये मी रेग्युलर फंड्स आणि त्यांचे एक्सपेन्स रेशिओ दाखवले आहेत. त्याचं कारण मी नंतर सांगेन. तुम्ही पाहताय की मायरे ॲसेट, कॅनरा रोबेको आणि सगळ्यांचा favourite UTI Nifty 50 index fund हे मागील वर्षीचे बेस्ट परफॉर्मिंग फंड्स होते, पण या वर्षी त्यांचा अल्फा म्हणजेच एक्सेस रिटर्न्सचे माप निगेटिव्हमध्ये आहेत. हेच होतं जेव्हा आपण एक फक्त पास्ट परफॉर्मन्सवर फंड निवडतो, रिस्क, कन्सिस्टन्सी, फंड मॅनेजर इत्यादी महत्त्वाचे पॅरामीटर्स न पाहता. हे पॅरामीटर्स स्क्रीनवर फक्त ट्रेलर म्हणून आहेत. आम्ही मॉडेल्समध्ये यापेक्षा 7 ते 8 पट जास्त पॅरामीटर्स घेतले. खूप लोकांना अल्फा, बीटा, स्टँडर्ड डेव्हिएशन माहितीच असेल, पण शार्प आणि सॉर्टिनो रेशिओ म्हणजे काय ते माहिती आहे का? शार्प रेशिओ म्हणजे रिस्क ॲडजस्टेड रिटर्न्स. फंड मॅनेजरने किती रिस्क घेऊन ते रिटर्न कमवलं. सॉर्टिनो रेशिओ म्हणजे शार्पचाच व्हेरियंट, परंतु तो डाऊनसाईड रिस्कवर लक्ष केंद्रित करतो, म्हणून Sortino ratio risk adjusted return अधिक योग्य पद्धतीने दाखवतो. Best large cap funds, Mirae, Canara, UTI यांचे अल्फा निगेटिव्ह आहेत म्हणून रिजेक्ट. DSP, Nippon, ICICI, HDFC यामध्ये निपॉनचा अल्फा आणि शार्प रेशिओ सर्वोत्तम आहे, पण DSPचा सॉर्टिनो रेशिओ सर्वात जास्त आहे, म्हणजे DSPची डाऊनसाईड प्रोटेक्शन उत्तम आहे. म्हणून जर तुम्ही रिस्क ॲवर्स असाल तर DSP आणि अग्रेसिव्ह असाल तर निपॉन चांगला पर्याय ठरेल. डिस्क्लेमर, हे फक्त शैक्षणिक व चर्चेसाठी आहे, गुंतवणूक सल्ला नाही आहे. मिड कॅप कॅटेगरी, SBIचा अल्फा नेगेटिव्ह, कोटकचा ऑलमोस्ट झिरो म्हणजे रिजेक्ट. मोतीलाल ओसवालचा अल्फा सर्वाधिक आहे पण स्टँडर्ड डेव्हिएशन देखील जास्त आहे, म्हणजे थोडा चिंतेचा विषय आहे पण ठीक आहे. HDFC mid captcha sharp आणि सॉर्टिनो रेशो सर्वोत्तम असून स्टँडर्ड डेव्हिएशन ही रिझनेबल आहे, म्हणून HDFC mid cap clear choice ठरतं. पराग परीखबद्दल तुम्हाला माहितीच असेल. उरतात HDFC, Parag Parikh, Motilal Oswal. पराग परीखचा अल्फा कमी आहे, बीटा सर्वात कमी आहे, स्टँडर्ड डेव्हिएशन ही कमी आहे, पॉझिटिव्ह. पण HDFC flexi captcha sharp व सॉर्टिनो रेशिओ दोन्ही चांगले आहेत, जे त्याच्या रिटर्न्समध्ये दिसतात. तुम्हीच ठरवा फ्लेक्सी कॅपमध्ये तुमची निवड काय असेल. अगेन, हे गुंतवणूक सल्ला नाही आहे, ही केवळ एक शैक्षणिक माहिती आहे. चला पुढे आपण इन्व्हेस्टमेंट ॲडवाईसबद्दल बोलूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की bekifaayati आता SEBI registered mutual fund distributor आहे आणि आम्ही आता अधिकृतपणे तुमचं पोर्टफोलिओ मॅनेज करणार आहोत. सहसा हे HNIजना मिळतं, पण आता सर्वांसाठी आहे. त्यासाठी खालील फॉर्म्स भरा. काही टिप्स देते मी तुम्हाला. पहिलं म्हणजे आम्ही फक्त रेग्युलर म्युच्युअल फंड सल्ला देऊ, ज्यातून आम्हाला कमिशन मिळेल आणि आमची team fund selection, rebalancing, goal tracking हे सगळं करेल. दुसरी गोष्ट, आम्ही फार कमी ग्राहक ऑन बोर्ड करणार आहोत. अंदाजे 4 ते 5 लाख लमसम किंवा 25 ते 30 हजार SIP हवीच. तिसरा म्हणजे हा फॉर्म फक्त पहिल्या 1000 ग्राहकांसाठी उघडला जाईल. हे सर्व ठीक असेल तरच फॉर्म भरा. बेस्ट फंड्स तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेच आहेत. हा फॉर्म फक्त वैयक्तिक लक्ष देण्यासाठी आहे, बाकी काही नाही. Small cap category, SBI, Kotak negative alpha, reject. टाटाचा alpha कमी आहे. आश्चर्य म्हणजे बंधन आणि इन्व्हेस्कोचा परफॉर्मन्स इतरांपेक्षा चांगला आहे. निप्पॉन ही छान काम करते. बंधनचा शार्प व सॉर्टिनो रेशिओ सर्वाधिक आहे, म्हणून बंधन स्मॉल कॅप फंड हा आमचा पर्याय ठरतो.
Multi cap category. Multi कॅपमध्ये प्रत्येक सेगमेंटमध्ये किमान 25% गुंतवणूक असावी लागते. फ्लेक्सी कॅपमध्ये असा नियम नाही आहे. सर्वांचा अल्फा पॉझिटिव्ह आहे, SBIचा कमी आहे म्हणून रिजेक्ट. निप्पॉनचा अल्फा, शार्प, सॉर्टिनो सर्वच सर्वोत्तम आहे, म्हणून Nippon India multi cap fund असेल आमची निवड. सर्व कॅटेगरीजमध्ये सर्वोत्तम फंड्स हे आहेत बेस्ट फंड्स. परंतु लक्षात ठेवा, तुमचे गोल्स व रिस्क ॲपेटाईट वेगळे असू शकतात. ही यादी केवळ शैक्षणिक व चर्चेसाठी होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या परिवारासोबत, मित्रांसोबत शेअर करा, छानसा कमेंट करा तुम्हाला जे काही वाटतं ह्या व्हिडिओबद्दल, किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील किंवा काहीही विचारायचं असेल किंवा काहीही सांगायचं असेल जे म्युच्युअल फंड्स रिलेटेड असेल ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.